नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. माझी लाडकी बहीण योजना या योजनेने सगळीकडे धुमाकूळ घातलेला आहे. प्रचंड रांगाच रांगा आपल्याला दिसत आहे, पण तरीही माझी लाडकी बहीण योजनेचा अशा महिलांना नाही मिळणार लाभ. अर्ज करण्यापूर्वी जाणून घ्या संपूर्ण माहिती. महाराष्ट्र सरकारने प्रत्येक पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केली आहे. या योजनेची अंतिम तारीख 31 ऑगस्ट असणार आहे. राज्यातील महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी 8 जुलैपासून विविध ठिकाणी शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात लाडली बहीण योजना लागू झाल्यापासून योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या रांगा लागल्या आहेत. 21 ते 65 वयोगटातील विवाहित महिला, घटस्फोटित, निराधार महिला यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. प्रत्येक कुटुंबातील एकच महिला याचा लाभ घेऊ शकतात. पण हा लाभ कुणाला मिळणार नाही हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे तेही या योजनेत सहभागी होऊ शकतात. ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा आउटसोर्स, स्वैच्छिक आणि कंत्राटी कर्मचारी देखील या योजनेसाठी पात्र असतील. पण ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजना अंतर्गत 1500 रुपयांपेक्षा जास्त अनुदान मिळते त्या या योजनेसाठी पात्र असणार नाही. त्यांनी या योजनेसाठी अर्ज करू नयेत असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. अर्ज करताना कोणीही घाई करू नये. सरकारच्या नवीन निर्णयामुळे ही योजना अतिशय सोपी आणि सुलभ झाली आहे. आता पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका धारकांना उत्पन्नाच्या पुराव्यासाठी इतर कोणत्याही उत्पन्नाच्या पुराव्याची गरज नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे 15 वर्ष जुने रेशन कार्ड हवे. यासोबतच मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र हा रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आता अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. इतर राज्यातील विवाहित महिलांसाठी त्यांच्या पतीचे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र स्वीकारलं जाणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे. 8 जुलैपासून जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावात शिबिर आयोजित करण्यात येणार आहे, ज्यामध्ये महिलांना अर्ज करता येणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आता खूपच सोपी आहे, त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या मध्यस्थीची मदत घेऊ नये. शासनातर्फे शिबिर आयोजित केले जाणार आहे. यासंबंधी तुम्हाला अजून काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकतात. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया. धन्यवाद.